टिमकी आणि टिचकी भाग दहा. टिमकी जेव्हा सिट म्हणते तेव्हा टिचकी जंप मारते, डाऊन म्हणते तेव्हा अप समजून उभी राहते. तेव्हा वैतागून टिमकी टिचकी असं जोरात ओरडते तेव्हा टिचकी आधी तर दचकते आणि मग गोंधळून जाते. थोडी बावरते, थोडी घाबरते. कारण टिचकी काय आजपर्यंत कोणीच कधीच तिच्यावर असं ओरडलेलं नसतं. हे इमोशनच तिला माहिती नसतं. आपण काय चुकीचं केलं हेच तिच्या समजण्यापलीकडचं असतं. आपल्या ओरडण्यावर टिचकीची प्रतिक्रिया पाहून टिमकीलाच आता अपराधी वाटायला लागलेलं असतं. ती तिला जवळ घेते, तिचे पापे घेते. टिचकी पण तिला बिलगते. पण टिमकी आता निराश झालेली असते. तिच्या चेहऱ्यावर हरल्याचे भाव स्पष्ट दिसत असतात. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून हॉलमध्ये धावत आलेले आई, बाबा, आजी, देबू दोघींकडे काही न समजून बघतात. आनंदला कळून चुकतं, आता त्याला मध्ये पडून परिस्थिती सांभाळायला पाहिजे. टिमकी टिचकीचे लाड करत असली तरी त्यात नेहमीसारखं तिचं लक्ष नसतं आणि ते जाणवून टिचकी तिच्यापासून थोडी दूर जाऊन बसते. थोडा वेळ कोणीच काही बोलत नाही. एक ऑकवर्ड शांतता तिथे पसरते. आनंद अचानक टाळ्या वाजवत म्हणतो, चला आपण एक गेम खेळू. ते ऐकून टिमकी आणि देबू त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागतात. बाबा आणि खेळ असे भाव त्यांच्या डोळ्यात असतात. त्यांना असं आपल्याकडे बघितलेलं पाहत तो म्हणतो, अरे असं काय पाहता माझ्याकडे, जसं काय मी कधी खेळतच नाही. पण आज आपण एक नवीन गेम खेळणार आहोत. ते ऐकून दोघांची उत्सुकता वाढते. देबू धावत त्याच्याजवळ येऊन म्हणतो, सांग सांग कुठला गेम? आनंद टिचकीला जवळ बोलवून त्यांना म्हणतो, मी तुम्हाला एक अक्षर देणार आणि त्यावरून सुरू होणाऱ्या नावाच्या तीन गोष्टी दोन मिनिटात तुम्ही मला आणून द्यायच्या. ह्या गेमचं नाव आहे टू मिनिट्स फन. आधीचं सगळं विसरून टिमकी देबूबरोबर गेम खेळायला उत्सुक असते. देबू म्हणतो, ताई बघ यामध्ये मी तुला हरवतो की नाही ते. टिमकी म्हणते, बघूच रे, पण नो चिडीचा डाव आणि कोणाची मदत घेऊन चिटिंग नाही हं करायची. देबू तिला डन असा अंगठा वर करून दाखवतो. गेट सेट गो म्हणत आनंद त्यांना पहिलं अक्षर देतो, क. देबू आणि टिमकी धावत सुटतात. टिचकी त्यांच्या मागे पळत राहते. टिमकी कंगवा आणि काठी घेते तर देबू कार्टूनचं पुस्तक घेतो. ते अजून वस्तू घ्यायला जातात तेवढाच आनंद ओरडतो, वेळ संपली. दोघं चेहरा पाडून हॉलमध्ये येतात. आनंद त्यांना व्यक्त व्हायची संधी न देता म्हणतो, दुसरं अक्षर आहे व. ते ऐकताच टिमकी त्यांच्या रूममधून वही घेते, फ्रीजमधून वांग उचलते. ह्यात तिला त्यांची रूम ते किचन पर्यंत धावाधाव करावी लागते. इकडे देबूला तर काही सुचतच नसतं. टिमकीला किचनमध्ये जाताना पाहून तो पण तिच्या मागे पळतो. तिने वांग घेतलेलं पाहताच तो ओट्यावर ठेवलेलं वरणाचं भांडं घाईघाईत उचलून आणतो. इतक्यात आनंद म्हणतो, थांबा, टाइम is over.
मंदिरा पुढे होत म्हणते, अरे वरण काय घेऊन आलास, सांडशील ते. ती त्याच्या हातातून ते पातेलं काढून घेते. वांग वरण पाहून सगळे हसायला लागतात. दोघं चिडून म्हणतात, हसू नका. टिमकी म्हणते, मग काय करणार, जे काही डोक्यात आलं ते आणलं. पण दोन मिनिटं किती कमी वेळ आहे. एकतर एकावर एक बाबा अक्षर सांगत होते, त्यामुळे विचार करायला फार वेळच मिळत नव्हता. इतक्या भराभर कमांड्स कशा होणार कंप्लीट? आनंद जणू त्याच क्षणाची वाट बघत असतो. तो म्हणतो, there you R. आता लक्षात आलं तुझ्या? टिचकी पण गोंधळत असेल. एका मागोमाग एक तू तिला कमांड्स देत होतीस, तिला एक कमांड शिकून करून द्यायला तू वेळच दिला नाहीस. एका वेळी एक कमांड शिकवलीस तर ती नक्की शिकेल. घाई करून तू तिचा गोंधळ उडवते आहेस. टिमकीला तिचा प्रॉब्लेम कळतो. चूक टिचकीची नसते तर तिची असते. ती बाबांना म्हणते, या खेळातून तुम्ही मला परफेक्ट जाणीव करून दिलीत. आणि ती नेहमीसारखं टिचकीला प्रेमाने कुरवाळते. आता टिचकीला पण तिच्यातला तो बदल कळतो. त्या स्पर्शात मगासचा रुक्षपणाचा मागमूस देखील नसतो. मग ती पण टिमकीला प्रेमाने बिलगते. आता गोष्टी सहज होतात. टिमकी तिला काही दिवस फक्त सिट ही कमांड शिकवते. आता टिचकी फटाफट शिकते. आता टिमकीचा हुरूप देखील वाढतो आणि काही दिवसातच ती sit, jump, up, roll, spin, paw अशा सगळ्या बेसिक कमांड्स पटापट शिकते. इकडे दोन्ही टीम्सची क्रिकेटची प्रॅक्टिस जोराशोराने चालू असते. टिमकी आशीर्वादमध्ये जाऊन आणि अनुरागची मुलं ज्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असतात तिथे दोन्हीकडे जाऊन दोन्ही टीम्सना प्रोत्साहित करत असते. दोन्ही टीम्स तिला त्यांची प्रॅक्टिस पूर्ण झाल्याचं सांगतात आणि येत्या पंधरा दिवसांनी येणाऱ्या रविवारी त्यांची मॅच फिक्स होते. दोन्ही टीम्स एकदम जोशात असतात आणि इकडे टिचकी नवनवीन कमांड शिकत असते. एका रविवारी जोशी कुटुंबीय अंशला डॉग पार्कमध्ये घेऊन जातात. आनंद तेव्हा स्वीटी आणि नियोच्या दादांना पण तिथे बोलवतो आणि परत तिघे तिथे खूप धमाल करतात. अंश ते इतकं मोठं पार्क पाहून आश्चर्यचकित होतो. देबू त्याला तिथल्या घसरगुंड्या आणि टँक पण दाखवतो. टिचकी, स्वीटी, नियो परत त्या घसरगुंड्यांवर घसरून त्याची मजा घेतात. आता सगळे परत टँकवर येतात. आता टिचकी क्षणाचाही विचार न करता स्वीटी आणि नियोबरोबर टँकमध्ये उडी मारते आणि हळूहळू पंजे मारत अजिबात न घाबरता पोहायला लागते. ते पाहून टिमकीला हायसं वाटून खूप आनंद होतो. ती टिचकीच्या धाडसी स्वभावावर खुश होते. आता टिचकी, स्वीटी आणि नियोची अजून घट्ट मैत्री होते. सगळे त्या डॉग पार्कमध्ये खेळून दमल्यावर घरी यायला निघतात. टिचकी परत कधी भेटू नंतर म्हणत जड मनाने स्वीटी आणि नियोचा निरोप घेते.
क्रिकेट मॅचचे वारे आता दोन्हीकडे वेगाने वाहत असतात. टिमकीला दोन्हीकडची खबरबात मिळत असते. सगळे त्या दिवसाची उत्कंठतेने वाट बघत असतात. आनंद टिमकी आणि देबूला आता रेग्युलर लायब्ररीत घेऊन जात असतो. ते दोघं त्यांना आवडतील ती पुस्तकं घेऊन येत असतात. दिवसभर हुंदडून झाल्यावर ते रात्री झोपण्याआधी शांतपणे पुस्तकं वाचत असतात. ते वाचून संपलं की ते बदलण्याच्या आधी त्यावर आई, बाबा, आजीला त्याबद्दल सांगत असतात. मग त्यावर त्यांच्यात चर्चा रंगत असे. देबू पंचतंत्र, अल्लादीनचा दिवा, परिकथा अशी पुस्तक आणत असे. त्याला फार काही वाचायला जमत नसे, मग आजी किंवा मंदिरा आणि आनंद त्याला वाचून दाखवत असत आणि त्याला त्यातलं मॉरल समजून सांगत असत. टिमकीला आनंद वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं वाचण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. सायंटिफिक, हिस्टॉरिकल याचबरोबर मोठ्या लोकांची आत्मचरित्र वाचायला देत असतो. त्यांचा संघर्ष, संकटात त्यांची धीराची वृत्ती आणि त्यांचा दृष्टिकोन यांचा तिच्यावर खूप प्रभाव पडत होता. जेव्हा ती आशीर्वादमध्ये जात असते तेव्हा ती लायब्ररीतून आणलेलं पुस्तक घेऊन जात असते आणि मुलांना वाचायला देत असते. आनंद आणि मंदिरा सोसायटीतल्या लोकांना ह्या मुलांसाठी देणगी देण्याचं आवाहन करतात. पराग त्यांच्या सोसायटीच्या अकाउंटवरून ह्या उपक्रमाबद्दल माहिती देतो. त्यातून जमलेल्या निधीतून आशीर्वादमधल्या सगळ्या वयोगटातल्या मुलांना आवडतील असं एक पुस्तकालय तिथे केलं जातं. मॅच आता काही दिवसांवर आलेली असते. दोन्ही टीम्स आपापल्या स्ट्रॅटेजी ठरवण्यात मग्न असतात. टिचकी एका पाठोपाठ एक कठीण टास्क शिकत असते. टिमकी तिला एक महत्त्वाचं ट्रेनिंग देत असते. टिमकी आशीर्वादमध्ये जाते तेव्हा ती त्यांना टिचकीच्या प्रोग्रेसबद्दल सांगत असते. पार्कमध्ये जाऊन आता ती चांगली पोहायला शिकलेली असते आणि स्वीटी आणि निओबरोबर तिचे मैत्रीचे बंध अजूनच जुळलेले असतात. आशीर्वादमधल्या मुलांना जेव्हा ती स्विमिंगबद्दल सांगायची तेव्हा मुलं तोंड पाडून बसायची. त्यांना कधीच पोहण्याची मजा अनुभवण्याची संधी मिळाली नव्हती. ते पाहून आनंद आणि मंदिरा मुलांना काहीतरी अनोखं सरप्राईज द्यायचं मनाशी ठरवतात. अनुराग सोसायटीमधल्या टीम्सच्या मुलांचे पालक आशीर्वादमध्ये मॅच बघायला जाणार असतातच, पण न खेळणारी मुलं आणि त्यांचे पालक पण खेळणाऱ्या मुलांना चीअर करायला जाणार असतात. त्यासाठी ते सगळे ग्राउंडवर एकत्र जमलेले असतात. मुलांना काहीतरी रिफ्रेशमेंट घेऊन जायचं पालकांचं प्लॅनिंग सुरू असतं. कोणी म्हणत असतं पावभाजी ठेवू, तर कोणाला मिसळ पावाचा बेत सुटसुटीत वाटत असला तरी पण वडापाव, दाबेली, सामोसे पण त्या शर्यतीत मागे नसतात. त्यात देबूची आजी म्हणते, मी मागच्या वेळी त्या मुलांसाठी रव्याचे लाडू करून नेले होते, जे त्या सगळ्यांना खूप आवडले होते. ते ह्यावेळी पण मी करून आणणार आहे.
एविंगमधल्या विद्याताई म्हणतात, कुसुमताई कशाला घरी करायच्या भानगडीत पडताय, सगळं विकत आणू. आनंद म्हणतो, आई तुला इतकं झेपणार आहे का? तिथली साधारण पंचवीस एक मुलं, तिथला स्टाफ धरून तिथलीच लोकं पंचेचाळीसच्या आसपास होतील. शिवाय आपल्या इथले सगळे मिळून साधारणतः शंभरच्या आसपास लोकं तिथे असतील. तू इतक्या लोकांसाठी कुठे लाडू करत बसणार आहेस? कुसुमताई म्हणतात, अरे मी काय म्हातारी झाली आहे का? आणि चांगली अजून धडधाकट आहे, मग का बरं नाही झेपणार? तू काही काळजी करू नकोस, मी काही एकटीच नाही करणार इतकी उस्तवारी. मंदिरा तर आहेच, पण शांताबाई पण मदत करतील. मंदिरा त्याला हातानेच खूण करत सांगते, आम्ही करू मॅनेज. मग सोसायटीमधल्या अजून काही बायका त्यांना मदतीसाठी जॉईन व्हायचं ठरवतात. मंदिरा म्हणते, आणि इतक्या उन्हात मुलं खेळणार आहेत म्हणून आम्ही बायकांनी त्यांच्यासाठी घरगुती कोकम सरबत आणि पन्ह न्यायचं ठरवलं आहे. मग कुसुमताई पुढाकार घेऊन म्हणतात, ते अरबट चरबट वडे, सामोसे, दाबेली असं काही नको. त्यात मॅच खेळून झाल्यावर मुलं दमणार, त्यामुळे त्यांना कसं भरपेट जेवणच पाहिजे. मग सर्वानुमते मॅचमध्ये सरबत, पन्ह आणि लाडू द्यायचे आणि मग जेवणासाठी परोठे, गुलाबजाम आणि पुलाव असा भरगच्च बेत ठरतो. आनंद म्हणतो, माझ्या ओळखीच्या कारखानीसबाई आहेत, त्यांना मी जेवणाची ऑर्डर देतो, त्या सगळं एकदम घरगुती करून देतात. इतक्यात त्यांच्यात सामील झालेली केतनची आई अनघा अस्वस्थ होते आणि पळत इकडे तिकडे बघायला लागते. हिला काय एकदम झालं असं सगळ्यांना वाटायला लागतं. ती भीतीने थरथरत म्हणते, मी आरतीला मगाशीच खाली घेऊन आले होते आणि ती इथे झोपाळा आणि घसरगुंडीवर खेळत होती. मी तुमच्यात येऊन गप्पा मारायला लागले, म्हटलं बसली असेल ती तिथेच खेळत, पण आता ती तिकडे नाहीये. मला कळत नाहीये कुठे गेली, सापडत नाहीये इथे कुठेच. सगळ्या बायकांच्यात एकदम खळबळ उडते आणि त्या एकदम आणि घाईघाईत वेगवेगळं बोलायला लागतात. त्यांना शांत करताना पुरुषांच्या नाकी दम येतो. त्यामुळे अनघा अजूनच गोंधळून जाऊन तिथेच खाली बसून रडायला लागते. सगळे पुरुष दोन वर्षांच्या आरतीला ग्राउंड, गार्डन आणि बाकी एरियात शोधायला लागतात, तर बायका अनघाला धीर देत असतात. सगळ्या आरती आरती म्हणून हाका मारत असतात. कोणीतरी आरतीच्या बाबांना कौस्तुभला फोन करून आरती सापडत नसल्याचं सांगतं. इथे आईला असं रडताना पाहून केतनचा धीर सुटतो आणि तो पण जोरजोरात रडायला लागतो. हा हा म्हणता ही बातमी पूर्ण सोसायटीभर पसरते. त्यामुळे अजून लोकं खाली येतात आणि सगळे तिला शोधायला लागतात. आनंद आधी गेटवरच्या वॉचमनना त्यांनी आरतीला कुठे बाहेर पळताना पाहिलं आहे का ते जाऊन विचारतो. ते दोघे त्यांनी पाहिलं नसल्याचं सांगतात. ते म्हणतात, आरती बाळाला जर आम्ही असं एकटं कुठं गेट बाहेर पळत जाताना बघितलं असतं तर आम्ही अडवलं नसतं का? आम्ही तिला असं कसं जाऊन दिलं असतं? यावर अनघाचं म्हणणं असतं, त्यांचं लक्ष नसताना ती बाहेर पळाली असेल तर?
त्यातले काही जण गेटवर लावलेल्या C C T V check करायला पळतात. इतक्यात अनघा त्यांना सांगते, आरतीला आत्ता आत्ताच लिफ्टचं बटन दाबलं की आपण कुठेही जाऊ शकतो हे कळायला लागलं आहे. आणि परवाच ती एकदा अशीच निघाली होती, पण तेवढ्यात केतनचं लक्ष गेलं आणि त्याने तिला थांबवलं. ते ऐकून काही जण लिफ्टने तिन्ही विंगमध्ये सगळ्या सोसायटीत प्रत्येक मजल्यावर जाऊन बघायला लागतात. इतक्यात तिथे आरतीचे बाबा कौस्तुभ येऊन पोचतात आणि मग परत सगळ्याची उजळणी होते. सगळे परत एकावर एक त्यांना घटना सांगत असतात. त्यात त्यांना पाहून अनघाला परत नव्याने उमाळा फुटतो. या सगळ्या गोंधळात खूप लोक आरतीला सगळीकडे शोधत असतात, तर काही लोक आता आपण पोलिसांना कळवूयात या निर्णयापर्यंत आलेले असतात. सोसायटीच्या ऑफिसमध्ये C C T V check करायला गेलेली लोक परत येऊन सांगतात, त्यांनी गेल्या तीन तासापासूनचं फुटेज चेक केलं, पण त्यांना आरती गेटमधून कुठेही बाहेर जाताना दिसली नाही. म्हणजे एक गोष्ट पक्की झाली होती की ती सोसायटीमध्येच कुठेतरी आहे. ते एकदा क्लिअर झाल्यावर सगळे परत तिला नव्या जोमाने शोधायला लागतात. इकडे अनघा आणि केतनचे रडून रडून हाल बेहाल झालेले असतात. ते पाहून मंदिरा घरात फोन करून टिमकी आणि देबूला खाली बोलवते. दोघे पुस्तकं वाचत घरात लोळत पडलेले असतात. फोन आल्यावर ते घाईघाईत खाली यायला निघतात. ते निघाले म्हटल्यावर टिचकी काय एकटी घरी थांबणारी नसते, ती पण त्यांच्याबरोबर येते. खाली आल्यावर त्यांना काय घडलंय याची कल्पना येते. मंदिरा देबूला केतनला सांभाळायला सांगते. केतन त्याचा बेस्ट फ्रेंड असतो. त्याला रडताना पाहून देबूला पण रडायला येतं. त्याला पण आरतीची काळजी वाटत असते. एकदा सगळी नीट कल्पना आल्यावर टिमकीच्या मनात अचानक एक कल्पना तरळून जाते. घाईघाईने ती कल्पना आनंदच्या कानावर घालते. ते ऐकून आनंद आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो, हे खरंच वर्क करेल? पण परिस्थितीच अशी आहे की आपण जे शक्य आहे ते आजमावून बघायला पाहिजे. ह्या प्रयत्नातून जर आरती सापडली तर खूपच छान होईल. पण तुम्हाला दोघींना ते जमेल? टिमकी म्हणते, सगळ्या बेसिक कमांड शिकवून टिचकीने आत्मसात केल्यावर तिला मी सहज गंमत म्हणून हे शिकवत होते. हे सुरू करून काही फार दिवस झालेले नाही आहेत, पण टिचकी हुशार आहे आणि हे ट्रेनिंग असं इतक्या लवकर आणि खरोखरच वापरावं लागेल याची मला आयडिया नव्हती. आता ती हे शिकली आहे की नाही ते आता कळेलच. आनंद तिला म्हणतो, तू लाग कामाला, बघूया ट्राय करून. टिमकी टिचकीला टिचकी वाजून जवळ बोलवते आणि बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? टिमकीनी अशा कुठल्या ट्रिकचं टिचकीला ट्रेनिंग दिलं असेल? टिचकी ती ट्रिक वापरून आरतीला शोधू शकेल? ती ही कमांड शिकली असेल? आता मॅथचं काय होणार? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका.
तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट.